तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा एका नवीन festival मध्ये सर्वांचं स्वागत करतो. आणि festival कुठला? चाणजे करंजा महोत्सव. पहिल्यांदाच आहे, पहिला वर्ष आणि जबरदस्त इथं म्हणजे जस्ट गेटच्या आतमध्ये आलोय आणि पब्लिक तुफान पब्लिक आहे. सगळे व्लॉगर्स आहे तिकडं.
धूम मचाएंगे.
व्लॉगर्स म्हणजे माहिती आहे ना, festival बोलल्यानंतर व्लॉगर्सची जत्रा. तर चला festival मध्ये आतमध्ये तर आलोय, तुम्हाला धमाल बघायला भेटणार आहे, मजा बघायला भेटणार आहे. जाम भारी आहे. पहिला वर्ष वाटत नाही पण खरंच पहिला वर्ष आहे. समोरच बघताय गेट, festival चा गेट मस्त. आईचे ए आईचे दोन्ही मस्त आईचे फोटो लावलेत आणि समोर स्वागत केले सगळ्यांचं.
काय करणार या गावचे सुपुत्र आणि आमच्या स्टेपन डान्स अकॅडमीचे कलाकार चैतन्यजी कोळी हे देखील इथे उपस्थित आहेत.
तर जाऊया आता festival च्या आतमध्ये.
मी त्यांना सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे.
नक्कीच उरणमध्ये पहिल्यांदाच, उरण विभागामध्ये पहिल्यांदाच एवढा भारी festival आयोजित केला आहे.
चैतन्य कोळी अनेक युट्यूबच्या माध्यमातून आणि स्टेपन डान्स अकॅडमीच्या माध्यमातून यांना सुद्धा आपण वेगवेगळ्या रंगमंचावर आपण पाहिलं.
तर ते आतमध्ये गेल्यावर समजेल किती भारी आहे तो. चला
विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आणि सनी संते यांना विनंती करतो की आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे.
चाणजे चाणजे महोत्सव वर गर्दी जाम आहे, जामच गर्दी आहे. या ठिकाणी जर बघितलात ना तर या ठिकाणी खरी महोत्सवमध्ये आपली संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भरपूर काही गोष्टी दिसतात तुम्हाला, वावरी दिसतात, जाला दिसतात, तिथं काय ते बोका बोलतात, ढोबुले आहे तिकडं, उखल आहे, आपले फल काय बोलतात ते वले आहेत, आपले टोपले आहेत, तर मस्त आपली चूल आहे. म्हणजे ज्या सगळ्या गोष्टी आपल्या संस्कृतीमध्ये येत आहेत त्या सगळ्या गोष्टी इथं दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न केला आहे. विचार केला तर तिकडं कोलिम झोलायचा झोलना पण आहे, तिकडं आसू पण आहे, त्या साईडला पाग आहे. बघताय अशा सगळ्या गोष्टी इथे आहेत. म्हणजे आपल्या फिशिंगच्या गोष्टी आणि आपल्या पदार्थ बनवायच्या गोष्टी, जसे आपले जेवण बनवायच्या गोष्टी आल्या, तिकडं मटके आहेत, बोलते जाता बिता सर्व गोष्टी आहेत. तर चला असं सुरुवात असणार आहे festival ची. आपण तिकडे जाणार, त्या साईडनं स्टॉल सुरू होत आहेत. एक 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 करून आपण सर्व स्टॉल तुम्हाला दाखवणार आहेत. तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर असं असणार आहे festival आहे. इकडं समोर परफॉर्मन्स असणार आहेत, सनी संते यांचा ऑर्केस्ट्रा आहे. पण आपल्याला जायचं आहे स्टॉलकडं. स्टॉलवर ऑलरेडी भरपूर गर्दी वाढलेली आहे. सॅगी सगळं स्टॉल फुल आहेत. बाई काय चालू दे चालू दे चालू दे. तर चला तिकडे एक नंबर स्टॉल आहे, तिकडे बघू आपण, तिकडनं सुरुवात करू. दाखव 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 दाखव. हे बघ लगेच चॅनल सबस्क्राईब इथे येतं.
आता नाही कधीच केलेलं मी.
बस बस, thank you thank you. तर काय स्टॉल आहे, काय असणार आहे आपल्या स्टॉलवर?
आमच्या स्टॉलवर chicken समोसा, chicken भाकरी, खिमा पाव, chicken समोसा आहे, बागडा संपला, चिकन वडे, सोलकढी आहे, chicken वडे, chicken वडे.
भरपूर काय काय दिसतंय यांच्याकडं.
नऊ वाजताच संपला, नाही दहा वाजलं. लय गर्दी पण आहे, त्याच्यामुळं बघताय सगळे पदार्थ जवळजवळ संपलं.
चाळीस आहेत का? आम्ही बनवतोय आता.
म्हणजे एका साईडला बनवायचं काम चालू आहे,
ए दहा घे दहा.
एका साईडला तिकडं बनवायचं काम चालू आहे बघताय, आणि इकडं सर्व करतायत सगळं. गर्दी भरपूर आहे, पहिलाच वर्ष आणि जबरदस्त गर्दी. चला आम्ही जातोय सगळे स्टॉल दाखवत. इकडं डायरेक्ट थाली ठेवली आहे. कशी आहे ही थाली?
बांगडा फ्राय थाळी ऐंशी रुपये आणि chicken थाळी ऐंशी रुपये.
म्हणजे इकडं फक्त थालीच भेटतायत,
नाही, असं सिंगल पण आहे बांगडा
सिंगल पण भेटताय. त्यांनी असं डिस्प्ले ठेवलेलं आहे. हे काय आहे?
हे ब्रेड टो अंडा टोस्ट.
अंडा टोस्ट आहेत का? Okay, thank you. तर चला आपण एक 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 करून सर्व स्टॉल बघणार आहोत. या स्टॉलवर काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी दिसतात. काय असणार आहे इकडं?
पुरणपोळी, अ, शेवपुरी आणि गुलाबजाम.
डिश आहे, तर डिशचे डायरेक्ट तुम्हाला रेट्स पण इकडं दिलेले आहेत. बनवायचं काम पण इकडंच चालू आहे बघताय. इकडं भरपूर काय वेगवेगळ्या गोष्टी दिसत आहेत. तर काय काय असणार आहे आपल्याकडं?
सहर्ष स्वागत करीत आहोत.
chicken पकोडे आहेत, ब्रेड ऑमलेट आहे, ऑमलेट पाव आहे, बॉईल केलेला अंडा आहे आणि chicken मसाला पाव आहे आणि
मी स्वाभिमानाने सादर करतायत सनी संकुल प्रस्तुत
भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत.
घरगुती लोणचे बनवले आहेत, पापड बनवले आहेत.
दौलत, पारंपरिक
इथं बनवताय का?
लोकनृत्य आणि
इथं बनवायचा chicken बनवायचा फक्त काम चालू आहे तिकडं आतमध्ये.
खरी आगरी कोल्यांची दौलत.
भाई काय घेतला हो?
मस्त टेस्ट लागते.
काय घेतला हो?
chicken पकोडा
पकोडा मस्त आहे,
एक नंबर मस्त लागतोय.
कडक कडक. चाल चालू दे चालू दे.
आयटम.
इकडं जरा जास्त गर्दी पडलेली आहे, बघू आपण काय असणार आहे इकडं.
भारतीय संस्कृती फार महान आहे, म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे कार्याची सुरुवात करतो तो परमपिता परमेश्वराच्या आराधनेने.
या इकडं गर्दीमध्ये इथं Seafood वगैरे दिसत आहेत. इकडं बघताय कुप्पा खिम्मा आहे, chicken बिर्याणी, चिकनचे आयटम आहेत, fish पण आहेत. आणि इथंच मस्त बनवायचं काम पण चालू आहे बघा. मेन तर तिकडं चालू आहे काम त्या साईडला. तर या साईडला मस्त बनवायचं काम चालू आहे. इथं पॅकिंग करतायत वाटतं,
बिर्याणी आहे
पॅकिंग करतायत. आणि जाम गडबड आहे, गर्दी जरा जास्त आहे.
गडबड आहे. गर्दी आहे.
असू दे, चालू चालू दे. पण इकडं मेन महत्वाचा मला तिकडं तो सुगंध आहे ना कोल पेंडींचा,
महत्वाचा माल इथंच आहे सर्व.
तो मेन कोलमाचा सुगंध तिकडे गेला म्हणून मी इथं आतमध्ये आलो.
जिल्ह्या जिल्ह्या कोलमाची वडी.
कोलमाच्या वड्या इकडे होत आहेत, जोरे कोलमाच्या वड्या. बघा कशी बनवायची पद्धत आहे. त्यांनी इथं मस्त मटेरियल बनवून ठेवलं आहे आणि डायरेक्ट तव्यावर टाकून बनवत आहेत. आणि इथं बघता फाशी दिलेली आहे, तुम्हाला वाटतं बुडवत आहेत बांगड्यांना, पण तसं काही नाही, फ्राय करायचं काम चालू आहे. मस्त बांगड्या एकदम. संपली सुरमई.
हानल्यान डोली ग चल जाऊ बाजारी. Thank you thank you. बघताय मस्त पापलेट काढलाय आणि ते काय गाय गाणी बोलवते आता तुम्ही. हो दे एकदा.
वाली अशील का माझी नवरी माझे मनान भरलीस कौरी.
हातान बागडा घेतलाय हा पापलेटवाले, हातान बागडा घेतलाय.
सर्व मान्यवर
चालू चालू दे तुमचा आनंद, असाच असाच आनंद तुमचा चालू द्या, असाच सर्व करीत राहा.
पिल्लो आहे. पापलेट संपलेत म्हणून बागडा. आता बागड्याचं गाणं आठवत नाही, नाहीतर बागड्याचं गाणं बोललो असतो.
बस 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 चालू दे तुमचा, आम्ही जातो पुढं पुढं पुढं, सगळं दाखवायचं आहे मला.
हो, चालेल चालेल.
या स्टॉलवर बघताय तर मस्त ताईसा सगळ्या एकदम आपल्या ओरिजिनल लुकमध्ये आहेत, आपल्या कोली लुकमध्ये आहेत बघता ताईसा सगळ्या. काय आहे आपल्याकडं?
चिकन चिल्ली, सोलकढी, मटन थाली आणि बे- बी- कोल कोलबी बिर्याणी.
पण यंदा नाही पण पुढच्या वर्षी फक्त मावरात दिसला पाहिजे हो. हा, कारण लोक मावरा घ्यायला येतात तिकडं. मस्त इथं बनवायचं, आतमध्ये काम चालू आहे. मस्त बघताय लुक एकदम जबरदस्त लुक. आता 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 festival कोली festival दिसायला लागला, याला बघता ओरिजिनल कोली festival.
आमचा लुक समज बघून वाटला नाही काय कोली.
मी आले आले बोललो इथं की तुमचा लुक बघून समजला का कोली festival आहे. चला thank you. काय घेतला हो?
सोनकढी
सोलकडी कशी हो? एक नंबर आहे. खालाव नाही काय दुसरा?
खाल्लं, chicken बकरी खाल्ली.
बकरी मावरा पाहिजे ना जास्त. भेटल पुढच्या वर्षी भेटल, यंदा नाही, यंदा पहिला वर्ष आहे. चला पुढं पुढं जाऊया आपण. या साईडला बघताय रुपेश आणि त्या साईडला बघताय परफॉर्मन्स चालू आहेत. बाई काय जात काय यो सु यो सुका मावरा जेवायला आलाय. हे ब बाई सुका मावरा जेवायला यार, काय festival.
मध्ये सुका मारा लागला.
<laughs> सुका मावरा इथं काय भरपूर गोष्टी भेटतायत, बघताय भरपूर गोष्टी भेटतायत इथं. त्या बघता इकडे एक महिला बचत गटाचा हरिओम स्टॉल आहे आणि इकडं सध्या पहिला वर्ष आहे म्हणून डिस्प्ले जास्त नाही, पण काय काय भेटते आपल्याकडं?
आज आमच्याकडे आहे chicken बिर्याणी, chicken भाकरी आणि chicken खिमा पाव.
भेटते का आता?
हो आहे. काय खाणार?
दिसत नाही म्हणून नाही
हे काय डिस्प्लेला लावलंय?
या एकदम म्हणजे असं झाकून ठेवले पब्लिक आहे, ठीक आहे चालेल, पण पुढच्या वर्षी जास्त मावरात दिसला पाहिजे.
चालेल चालेल.
माहेरवाशिणीसाठी
हा केला जा, चला तुम्ही डिस्प्ले लावा, मी करीन.
गणपती गौरीच्या सणाला आठवण येते.
चला thank you thank you. तर काय मित्र मस्त इथं स्टॉलवरच कसं आहे, मस्त आहे का रे?
युट्यूबवर आणि हे गाण्याला पन्नास लाख पेक्षा जास्त लाईक
आवडला? काय घेतला तुम्ही? chicken थाली घेतली हो का? ओके ओके, चालू दे चालू दे.
आणि ज्या गायकाने
इकडं काय काय भेटतंय? पकोडे, मोमोज वगैरे आहेत, हलवा आहे. ते काय बोलले तुम्ही? Bread cup. Okay चला चालू द्या, पहिला वर्ष आहे, पुढच्या वर्षी अजून मजा येणार आहे असं वाटतंय. काय घेतला हो तुम्ही का फक्त घेताय का? काय घेताय?
पकोडे घेतले.
पकोडे घेताय. ओके ओके, चालू द्या चालू द्या. तर या साईडला बघताय मस्त बनवायचं काम चालू आहे. काय लाटण पुऱ्या? मोमोज बनवताय, मोमोज बनवताय. ही बघा मस्त नटली. काय भेटते आपल्याकडं?
chicken पकोडा आहे ना, आता मोमोज आहे आणि ब्रेड.
काय झालंय?
chicken पकोडा, मोमोज आणि ब्रेड रोल.
chicken पकोडा फक्त झालाय, मोमोज बनवतायत आणि बाकी भरपूर संपलाय कारण आम्ही थोडा लेट झालो. काय घ्यावं लागलं?
अरे पण तू मस्त मच्छी पकडतस, जाम भारी.
मी मच्छी पकडतो? अरे thank you thank you बाबा. कोणतरी पोरी पण मच्छी पकडायचा व्हिडिओ बघता.
बोटी बोटी भरून मावरा मज्जा येते बघायला.
म्हणजे म्हणजे ती कालवाची व्हिडिओ होती ना, तुम्ही या अट्टल सेतूच्या खालनं फोडलेली ती म्हणजे मस्त म्हणजे.
कालवा खाता तुम्ही?
मग
जात जाता कालवाला?
जाताव जाताव
मग मी कधी येऊ सोबत?
ये कधी पण.
कधी पण ये.
बस बस चला, नक्की नक्की नक्की.
भारी व्हिडिओ असतात सगळ्या भारी.
<laughs> इकडे स्टॉलवर काय भेटतंय? काय भेटतंय आपल्याकडं?
Chicken पकोडे, सॉरी chicken बॉल आणि क्रिस्पी आणि फ्राईड राईस.
chicken बॉल्स आहे, chicken क्रिस्पी, अंड्याचा भरीत आहे, फ्राय राईस आहे.
तसा भरपूर काय भेटते, पण आम्ही लेट झालो का?
हो, लेट झाला.
लेट झाला, सॉरी त्याबद्दल. पुढच्या वर्षी मी सगळ्यांना लवकर येईन.
उद्या पण ये लवकर.
हा चला चालू द्या, इकडे बनवायचं काम चालू आहे. काय बोलता? हा thank you thank you. काय काय घेतं काय घेतं?
खावायला घेवा नाही खाल्ला सगळा.
काय घेतलाच खावाला का नाही? खाल्ला म्हणजे आता ढक्कर देवाला आमच्याकडे घालव ना. चलो bye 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 bye. काय घेत?
मगाशीच बघितलं.
काय काय घेतलास काय?
बांगडा बघते.
या बाबा यांच्याकडं हे यांच्यासाठी स्पेशल आयटम आहे, त्याच्यामुळे आम्ही काय तिकडे जास्त येऊ शकत नाही.
कानातले आहेत, पैसे आहेत, कानातले आहेत.
भरपूर आहे म्हणजे आमच्यासाठी काय नाही इथं.
नाही नाही नाही, मोमोज होते, chicken
आता पुढच्या वर्षी या साईडला बर्गर वगैरे दिसत आहेत. हे बघा, आहे का संपला सगळा? म्हणजे सगळ्यांच्याकडे मी let आलोय. हे कसलं chicken समोसा मस्त.
चिकनचे समोसे.
तर खूपच सध्या खूपच बिझी आहेत, कारण टाइम सगळ्यांचा खाण्याचा झालाय, त्याच्यामुळे जास्त बिझी आहेत. काय भेटते आपल्या इथं?
आपल्याकडे chicken भाकरी आहे, chicken crispy, veg French fries, pizza puff आहे आणि chicken नगेट्स आणि क्रिस्पी होते ते सर्व संपलेलं आहे. अगरबत्त्या पण आहेत आणि अगर
अगरबत्ती आहेत. जरा सुगंध आला तसा आम्हाला. बघता यांच्याकडं म्हणजे स्पेशल कोणी बनवल्यान?
आम्हीच बनवतो.
सगळं तुम्हीच बनवताय? मस्त, खरंच बरा वाटलं बघून, कारण या वेगळ्या गोष्टी काहीतरी बघायला भेटल्या. नक्की एकदा व्हिजिट करा. आता उद्याचा दिवस एकच आहे.
हो, नक्की या.
आम्ही कस्टमर आहोत.
तुम्ही कस्टमर आहेत?
हा, हे काय खाल्लंय, chicken खाल्ले, एकदम बेस्ट केलंय.
काय खाल्ला तुम्ही इथला? कसा वाटला? बेस्ट आहे.
क्वालिटीमध्ये एवढं त्या- त्यांचं हे तंत्र आहे की खरोखर आगरी कोळीवाडा जो महोत्सव चाललाय त्याचा आम्हाला इथे समाधान मिळतो.
बस बस, म्हणजे थोडा सक्सेस झाल्यासारखा आहेस, सक्सेस झालाय, बरा वाटला.
झालं झालं,
म्हणजे पहिला वर्ष तर सक्सेस भारी वाटला,
नक्की नक्की, हंड्रेड पर्सेंट नक्की.
म्हणजे पुढच्या वर्षी अजून भारी होणार आहे. चला, thank you thank you. आणि काहीतरी आणले, काय आहे?
काय
chicken आहे काय? चिकनचा आयटम आहे, chicken platter आहे का?
Chicken platter, tandoori chicken,
Malvani chicken.
Malvani chicken तिकडे, हे तंदुरी chicken आहे.
हे काय मग? हे काय तंदुरी chicken आहे का? ओके. आम्हाला कसं तंदुरीचं असं मोठं पीस बघायचं सवय ना, हे छोटं. ठीक आहे. काय काय भेटतं आपल्याकडं?
हे सांग प्रतीक्षा.
काय काय
मालवणी chicken आणि भाकरी आहे, with salad, chicken chilli, chicken samosa आणि भेळ आहे. आणि हे आयटम आम्ही विकायला ठेवलेले आहे.
मस्त बघताय. पहिल्याच वर्षाने पहिल्याच वर्षी भरपूर काही करण्याचा प्रयत्न केलाय, जेवढा त्यांच्याशी जमेल तेवढा करण्याचा प्रयत्न केलाय. चला, thank you thank you thank you. म्हणजे तो प्लॅटर आम्ही बघितला तर तुम्हीच घेतला हो chicken. कसा आहे, कसा वाटला आपला festival? कसा आहे? पहिला वर्ष आहे पण भारी आहे का नाही? हो दे, पुढचा वर्ष अजून भारी करू. चला तुम्ही एन्जॉय करा, आम्ही festival फिरतो. काय बोलता?
जे आम्ही चॅनल बघतो, आम्हाला आवडतात.
आवडतात खरंच?
मग
आपले आपलं फक्त मच्छी पकडायला जास्त आवडतं.
तेच बोलतो.
कसा वाटला festival?
एकदम बेस्ट.
आम्ही गावात.
गावातला असला तरी पण सांगणं, रिव्ह्यू देणं म्हणजे जास्त महत्वाचं आहे.
हा, ऍक्च्युली पहिली इनिशिएटिव्ह आहे आणि I guess खरंच चांगली इनिशिएटिव्ह आहे.
पुढच्या वर्षी अजून भारी होईल.
आणि मेन म्हणजे कसं आहे, आता हा उत्सव आपल्याकडे फर्स्ट टाइम झालेला आहे करंजाला,
ऑब्विसली ऑब्विसली.
हा, आणि आता हे पुढ
एकदम सुंदर आहे. आपण रेग्युलरली इकडे तिकडे जायचो, पण आज आपल्या स्वतःच्या गावातच होत आहे, मग हा आपल्याला अभिमान आहे.
अभिमान आहे आणि अजून अजून मोठा होणार.
करेक्ट ना? आणि तुम्ही पण युट्यूब वाले असे येत जा आणि सगळ्यांना असं हे करा, बरं आहे का नाही?
<laughs> पसरवत जा.
काय म्हणते?
ये बघ पापलेटा सुरमई शोधणार काय भेटलं ना बघ. ये पापलेटाने सुरमई शोधित होत आणि शेवटी आलं काय बघ.
भाताशी जेवायला लागते आता.
गंभीर परिस्थिती आहे.
बिकट परिस्थिती झालेली आहे.
काय आहे तुमच्याकडं?
हो, मी Belpadkar.
हा बस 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 बस. काय आपल्याकडं?
आमच्याकडे आहे chicken बर्गर आहे, chicken नगेट्स होते संपले, chicken बर्गर बनायला चालू आहे सध्या. मसाला पापड म्हणजे स्टँड बाय आहे आपल्याकडं. चीज पोटॅटो नगेट्स आहेत, फ्रेंच फ्राईज आहेत.
बरा वाटला.
या स्वाद घ्या.
अजून पुढच्या वर्षी थोडी ही झाली पाहिजे हो. पुढच्या वर्षी जबरदस्त आयोजन झालं पाहिजे.
नक्की नक्की होणार.
पहिला वर्ष आहे, पहिला वर्ष
पहिलाच वर्ष आहे, आम्ही प्रयत्न केला द्यायचा. आता या वर्षी अंदाज घेणार, पुढच्या वर्षी नवीन जोराने परत येणार.
होणार होणार
आणि मी Belpadkar साठी आम्ही अपील करतो का तुम्ही त्याच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
शंभर टक्के. Thank you
आमच्या घरातले सात सबस्क्रायबर आहेत त्याच्या इथं.
<laughs> thank you thank you. पूर्ण पूर्ण यांची फॅमिली आपले सबस्क्रायबर आहेत. Thank you.
Bus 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 bus, thank you.
इकडे काहीतरी स्पेशल डिशेस ठेवलेत असं वाटतंय मला. म्हणजे काय काय आहे या सांगता म्हणा, कोण सांगणार आहे? काय काय काय
बिर्याणी आहे आणि chicken चिली आहे.
कसली बिर्याणी आहे? कुपा.
कुप्पा बिर्याणी.
ओके,
chicken पॉपकॉर्न होते, संपले.
म्हणजे मी let झालोय ना. किती वाजता चालू झाला? सात वाजता. मी लय लेट आलो, दहा वाजता म्हणजे. चला thank you thank you. काहीतरी वेगवेगळ्या डिशेस आपल्याला बघायला मिळत आहेत. काय आहे काय आपल्याकडं?
खिमा पाव आहे,
खिमा पाव आहे का? ओके. अजून काय भेटतंय?
मेथीचे हे मूग डाळीचे लाडू आहे.
लाडू आहेत, पान पण आहे, चॉकलेट पान वगैरे. चालू द्या चालू द्या. Thank you thank you. Hinglai देवीचा गाणं लागलाय आणि मी कॅमेरा तिकडे करणार नाही असं होऊच शकत नाही.
ओय.
यशोदा माऊली बोट ड्रायफ्रुट्स ग्रुप यांच्या वतीनं एक हजार एक रुपयाचा सन्मान आम्हाला दिलेला आहे.
ये ये, अरे गाणी नाही लागला रे.
यशोदा माऊली बोट यांचं मनापासून मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो.
काय बोलताय? festival फिरली हो का इथंच उभे हो?
रसिको, कार्यक्रम आवडतोय ना?
ही बघ, ही फुल एन्जॉय करते.
मग तुमच्या जोरदार टाळ्यासाठी एक शेर, शेर हिंदीमध्ये आहे, टाळ्या मराठीत वाजवा खणखणीत.
हो थाटा माटा आई तुझी कारीन मी पालखी, दर वर्षाचे वर्षाला, दर वर्षाचे वर्षाला आई गाव देवी माती पाऊल माझे नवसाला, आई गाव देवी माती पाऊल माझे नवसाला. आई गाव देवी माती पाऊल माझे नवसाला. तुला माझी आदिशक्ती तू सर्वांची. सुख शांतीचा घंटा, आई फुलाच्या तोरण माळा, आई तुझे गो मंदिराला, साज शिंगार आई तुझी सजविला पालखी. हो चैता माघचे महिना येईन तुझे जत्रेला, माझे द्रोणागिरी आईचे करंजे गावाला, माझे द्रोणागिरी आईचे करंजे गावाला. चैता माघचे महिना येईन तुझे जत्रेला, चैता माघचे महिना येईन तुझे जत्रेला, माझे द्रोणागिरी आईचे करंजे गावाला, माझे द्रोणागिरी आईचे करंजे गावाला.
तर मंडळी बघितलं असेल, हा होता करंजा चाणजे करंजा festival. पहिला वर्ष होता, त्याच्यामुळे मी काय जास्त मला काय जास्त तुम्हाला दाखवता आला नाही, कारण तुम्हाला माहिती आहे मी जेव्हा एखाद्या festival चा किंवा महोत्सवचा व्लॉग बनवायला जातो तेव्हा जास्त करून मला लागतं ते म्हणजे डिशेस, Seafood, वेगवेगळ्या प्रकारचे Seafood तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. पण पहिला वर्ष आहे, नक्कीच पुढच्या वर्षी तुम्हाला अजून भारी हा festival बघायला मिळणार आहे. कसा वाटला festival तर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्त शेअर करा. पहिला वर्ष होता, चांगला गेला. तर चला भेटू आपण सगळ्या नवीनमध्ये. बाय.